नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्यात पाठ 14वा अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक यांची तुलना व परस्पर रूपांतर याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. पण सुरुवातीला तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, खास करून पालकांना, कारण तुमच्या दिलेल्या कमेंट्समुळे मी आज जो पाठ आहे 14वा याच्या स्वाध्यायाला सुरुवात न करता पाठाच्या सुरुवातीला जी काही माहिती दिलेली आहे ती विद्यार्थ्यांना समजून देतोय. तर त्यात छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय ते समजून घेऊया. वरचा असतो अंश, खालचा असतो छेद. उदाहरणार्थ 3 आणि खाली 5 घेऊया. हा 3 छेद 5 याचं असंही वाचन करतात, पण आता या ठिकाणी काय आहे, वरती अंश, अंश कसा आहे 3 लहान, कोणापेक्षा छेद, छेद किती आहे 5, 5पेक्षा 3 हा लहान आहे, म्हणजे काय मोठा आला 5, 5 मोठा आला म्हणजे मोठा काय छेद, म्हणजे छेदाधिक अपूर्णांक. ज्या वेळेस आता समजून घ्या, ज्या वेळेस अंशापेक्षा छेद हा मोठा असतो त्यावेळेस त्या अपूर्णांकाला छेदाधिक अपूर्णांक असे म्हणतात. एवढं तुम्हाला कळलं असेल. पुढचं पाहूया. पुढचं आहे अंशाधिक अपूर्णांक, त्याचा विरुद्ध ज्याचा छेद बघितला त्याचा विरुद्ध क्रिया. पहा या ठिकाणी हा वरचा असतो अंश आणि खालचा असतो छेद. आता आपण या ठिकाणी अंश घेऊया 5 आणि छेद घेऊया 3. मग छेद काय आला अंशापेक्षा लहान, म्हणजे 3 लहान 5 मोठा, म्हणजे काय मोठा मिळाला आपल्याला तर अंश हा मोठा मिळाला, कोणापेक्षा छेदापेक्षा. मग अशा वेळेस अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय, ज्या वेळेस छेदापेक्षा अंश हा मोठा असतो त्यावेळेस त्याला अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतात. आता उदाहरणार्थ पाहूया आणखी या ठिकाणी 5/2, 9/3, 7/3. मग या ठिकाणी प्रत्येका ठिकाणी आपल्याला काय दिसतोय, अंश हा मोठा आहे, म्हणजे तो झाला अंशाधिक अपूर्णांक. पुढचा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. मग पूर्णांकयुक्त अपूर्णांक कोणाला म्हणायचंय, पूर्णांक म्हणजे जी पूर्ण आहे. आता इथे घेऊया 2 3 4. हा 2 याला आपण होल नंबर म्हणतो, म्हणजे हा पूर्ण आहे आणि हे जे आहेत हे अपूर्ण आहे. चारापैकी 3 भाग. मग याला वाचन करताना काय म्हणतात? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचे वाचन पहा, 2.3/4. ही एक पद्धती आहे किंवा याला मिश्र उदाहरण असेही म्हणतात. 2.3 अंश छेद 4 असेही वाचन करतात किंवा 2.3/4 असं याचं योग्य वाचन आहे. पुढचं पाहूया, अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. मग आता अंशाधिक म्हणजे काय? ज्याचा अंश मोठा असतो तो अंशाधिक अपूर्णांक. घेऊया इथं 11, इथं घेऊया 5. हा झाला अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, म्हणजे पूर्ण वस्तू आपल्याला तयार करायची. मग या ठिकाणी पहा, मी या ठिकाणी सोडून दाखवतो. जो वरचा अंश असतो तो लिहायचा असतो मध्ये आणि जो खालचा छेद असतो त्याने त्याला भाग द्यायचा असतो. 5चा टेबल मध्ये 11 येत नाही, मग त्याहून लहान संख्या कोणती येते? बरोबर 5 2 जा म्हणजे 5 दुनी 10. जर 11 मधून 10 गेले तर 1 उरतात. मग याची पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कशी मांडणी करायची? तर हा जो 5 आहे जो खाली दिलेला होता तो आपली जागा बदलत नाही असं समजायचं की त्याला त्या ठिकाणी गोंद लावून चिपकवून दिलेला आहे, तो आपली जागा बदलत नाही. मग या ठिकाणी हा जो 5 आहे तो खाली जसाच तसा, नंतर जी बाकी असते ती लिहायची वरती आणि हा भागाकार जो आलेला आहे तो पूर्ण असतो म्हणून तो लिहायचा या ठिकाणी. हे झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. मी तुम्हाला आणखी काही उदाहरण देतो, तुम्ही ते प्रॅक्टिस करायची आणि मला कमेंटमध्ये कळवायचं की त्याचं योग्य उत्तर काय. 15/4, 21/5, तिसरं घेऊया 13/3. हे तुम्हाला HW साठी. चला लवकर लवकर सोडवा आणि कमेंटमध्ये मला उत्तर असं सांगा.
पुढचा टॉपिक जो आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकांचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर, म्हणजे जे आता आपण सोडवले त्याचा विरुद्ध क्रिया. सर कशी सांगतो पहा. पूर्णांकयुक्त म्हणजे जे पूर्ण आहेत ते इथं घेऊया 2 1 3. याचं काय करायचंय? अंशाधिक अपूर्णांकात आपल्याला रूपांतर करायचंय. मग अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय? ज्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक. पहा या ठिकाणी ह्या दोघांचा करायचा असतो गुणाकार आणि आलेल्या उत्तरात वरची संख्या काय करायची असते? मिळवायची असते. सर कसं? या ठिकाणी पहा, यांचा काय सांगितलं तुम्हाला? गुणाकार 2 गुणिले 3 आणि हे काय करायची त्याचा मिळवायची अधिक 1 आणि हा जो 3 आहे तो खाली जसास तसा. 2 गुणिले 3 6, 6 आणि 1 7, 7 छेद 3. हे झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर. आणखी एक उदाहरण घेतो मी तुमच्यासाठी वाटल्यास तर संख्या घेतो इथं 3 1 छेद 4. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यांचा काय करायचा? गुणाकार. 3 गुणिले 4 आणि याची काय करायची? वरच्या अंशाची बेरीज अधिक 1. खाली हा जो छेद आहे तो जशास तसा, त्याला हात लावायचा नाही, नाही तर त्याला राग येतो, त्याला राग आला तर आपलं उत्तर चुकवून देतो तो. म्हणून यांचा काय करायचा? गुणाकार. 3 4 जा 3 4 जा 12 आणि 1 13. खाली 4 जसास तसा, 4 त्रिक 12 आणि 1 13, हा 4 जसास तसा. हा झाला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर. पण कशाचं? तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर. पुढचं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची तुलना. मग तुलना करणे म्हणजे काय? लहान मोठेपणा ठरवणे. मग ह्या ठिकाणी आपण उदाहरण घेऊया मनाचे कोणते 1 2. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची तुलना करताना या ठिकाणी 2 3 छेद 4, या ठिकाणी घेऊया पुन्हा 2 1 छेद 3, हे दोन. मग आता याच्यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, बॉक्समध्ये ही संख्या मोठी का ही संख्या मोठी ते आपल्याला शोधायचं आहे. मग ह्या ठिकाणी हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि हा पण पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. मग यांचं सुरुवातीला पूर्ण संख्या पहा, इथे 2 इथे 2. जर या ठिकाणी 1 राहिली असती तर आपण सांगितलं असतं सर हे अपूर्णांक जे दिलेले आहे ते मोठं आहे, पण या ठिकाणी जे पूर्ण आहेत ते काय दिलेले? सारखे दिले. मग आता यांचा विचार करायचा नाही, करणार कोणाचा? तर अपूर्णांकाचा. 3 छेद 4 आणि 1/3. ज्या वेळेस विद्यार्थी मित्रांनो तुलना करायची असते, म्हणजे लहान मोठेपणा ठरवायचा असतो, तर अशा वेळेस व्यवस्थितपणे समजून घ्या. तर खालचा जो छेद, काय सांगतोय मी पुन्हा छेद, त्यावेळेस छेद काय करावं लागतात, सारखे करावं लागतात. दोघांचे छेद सारखे करायचे, त्यावेळेसच वरच्या संख्यांची आपण काय करू शकतो, बेरीज किंवा वजाबाकी. तुलना केल्यानंतर, हा जर बेरीज करायला सांगितली असेल किंवा वजाबाकी करायला सांगितली असेल तर हा पुढचा टॉपिक आहे. आता यांचे छेद सुरुवातीला सारखे करूया, मग ठरवूया की लहान कोणता मोठा कोणता. मग आता सारखे करायचे असतील तर 3च्या टेबलमध्ये 4 येत नाही, 4च्या टेबलमध्ये 3 येत नाही. मग अशा वेळेस काय करणार, 3/4 ह्या अपूर्णांकाला जो दिलेला अपूर्णांक आहे त्याचा खालचा जो छेद, त्या छेदने याला काय करायचा असतो, गुणाकार करायचा असतो. म्हणून इथं 3ने खाली 3ने गुणाकार केला म्हणून वरतीही 3ने गुणाकार करावा लागतो. कारण जर घरामध्ये दोन भाऊ आहेत, एकाला चॉकलेट दिली तर दुसरा रडतो, पप्पा मलाही चॉकलेट हवी, म्हणून दोघींना चॉकलेट द्यावी लागतात आणि सारखीच द्यावी लागतात. ह्या ठिकाणी गुणाकार करूया. 3 4 जा 12, 3 3 जा 9, म्हणजे 3चा टेबल 4 पर्यंत घेतला तर 12 होतात, 3चा टेबल 3 पर्यंत घेतला तर 9 होतात. हे मिळालं याचं उत्तर. आता याचं पाहूया. 1/3 यालाही गुणाकार करायचा आपण, सर कोणत्या अंकाने किंवा कोणत्या संख्येने, तर ह्या ठिकाणी ह्या 4ने याला काय करायचा असतो, गुणाकार, पण तो छेदाने, अंशाने नाही. 4ने या पूर्ण अपूर्णांकाला गुणूया. इथं 4 तर वरतीही 4, 4 1 4 आणि 4 3 12, 4 3 जा 12 आणि 4 1 जा 4. सर तुम्ही इंग्लिश मराठी का सांगताय? कारण व्हिडिओ पाहणारे जे विद्यार्थी आहेत ते काही सेमी इंग्रजीचे आहेत, काही मराठी मीडियमचे आहेत, म्हणून मला त्या ठिकाणी दोघांचा वापर करावा लागत आहे. मग आता या ठिकाणी काय मिळालं पहिल्याच, 9/12 आणि त्यानंतर इथं 4/12. दोघींचे छेद सारखे झाले. ज्यावेळेस छेद सारखे असतील अशा वेळेस ज्याचा अंश मोठा तो मोठा, मागच्या पाठात पाहिला पण, आणि ज्याचा अंश लहान तो लहान. हे लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो. हे कळलं असेल तुम्हाला, जर कळलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पहा आणि हे समजून घ्या. हे कळलं तर पुढचे स्वाध्याय तुम्हाला व्यवस्थितपणे सोडवता येतील.
आता लक्षात ठेवायचंय तुम्हाला, काय लक्षात ठेवायचंय? पाव भाग. मग पाव भाग म्हणजे काय? चार भागापैकी एक भाग म्हणजे पाव भाग. अर्धा कोणाला म्हणायचा? दोन भागांपैकी एक भाग म्हणजे 1/2 म्हणजेच अर्धा. पाऊण भाग चार भागांपैकी तीन म्हणजे या ठिकाणी 3/4 म्हणजे पाऊण भाग. सव्वा, एक भाग पूर्ण आणि एक भाग म्हणजे पाव. बघा, हा पाव भाग दिसतोय, हा काय दिसतोय? पाव. पाव भाग पूर्ण आणि एक भाग पूर्ण मिळून जो तयार होतो तो सव्वा. दीड, दीड मध्ये एक भाग पूर्ण आणि त्याचा अर्धा भाग मिळवलेला असतो तो झाला दीड. आणि 1.75, 2.75, 3.75 या ठिकाणी फक्त काय होतील? सुरुवातीचे जे पूर्ण संख्या आहे त्यांचे अंक बदलतील, पण मागचे जे अपूर्ण दिलेला आहे अपूर्णांक तो बदलणार नाही. सर कसं बघा, हे 1.75 दिसत आहेत, 1 पूर्ण 3/4. मग या ठिकाणी पहा, 1.75, 2.75, 3 पूर्ण 3/4, 4 पूर्ण 3/4. मग हे कसे? 2.75, 3.75, 4.75 ह्याच पद्धतीने. नंतर या ठिकाणी दीड होता, हे झाले अडीच, नंतर हे झाले 3.5. ह्या पद्धतीने ते मांडणी करता यायला तुम्हाला हवी. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया उद्याच्या दिवशी स्वाध्याय 14.1 मध्ये. धन्यवाद.